हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती. काही जणांनी मला अशी कमेंट केलेली होती की ताई तू घरातले कामं केव्हा करते, नुसती लाईव्ह घेत बसते, तू तुझ्या मुलाकडे लक्ष देत नाही, तुला काही दुसरे कामं नसतात का? तर पर्सनली मला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. ज्या लेडीजांनी मला मेसेज केलेला आहे, कमेंट केलेले आहेत, त्यांच्यासाठी हा ब्लॉग आहे. तर बायांनो, मी माझ्या घरातले कामं खूप छान अशा पद्धतीने करते. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही या ब्लॉगमध्ये, नाहीतर मी नाव घेऊनसुद्धा बोलले असते, पण पर्सनली मला कोणाचंही नाव घ्यायचं नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगते मित्रांनो मी, तर जेव्हा एखादी लेडीज पुढे जात असेल तर खूप अशा लेडीज असतात त्यांचे पाय ओढायचा प्रयत्न करतात. तुमच्यावर काही होत नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही दुसरी कोणालाही काही बोलू नका, कारण की माझी पर्सनल लाईफ आहे. मी कशा पद्धतीने घर सांभाळते, कशा पद्धतीने सगळी क्लिनिंग करते, ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर मी माझ्या घरातले सगळे कामं व्यवस्थित करते. जेव्हा तुम्ही माझे ब्लॉग किंवा व्हिडिओ वगैरे बघत असतात तेव्हा मी माझ्या घरातले कामं करत असते. तर मला प्रत्येक स्त्रीला असं सांगायचं आहे, तुम्ही पण करू शकता. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही पण करा, पण दुसऱ्यांचं बघून तुम्ही जळू नका. जर तुम्ही एक एक दोन दोन तास माझ्या लाईव्हमध्ये येऊन गप्पा मारू शकता तर तुम्ही पण लाईव्ह घ्या, तुम्ही पण तुमचं चॅनल ओपन करा, तुम्ही पण एक यूट्यूबर होऊ शकतात. सगळे घरातले कामं करून एक स्त्री सगळ्या गोष्टी हँडल करू शकते, हे तुम्हाला पण माहिती असेल मित्रांनो. तर मी सगळ्या गोष्टी हँडल करायचं ट्राय करते. मी घरातलं कामंसुद्धा करते, मी माझ्या फिटनेसकडे पण लक्ष देते, मी माझ्या मुलाकडे पण लक्ष देते, मी माझ्या नवऱ्याकडे पण लक्ष देते आणि खूप छान छान पदार्थसुद्धा आम्ही घरीच बनवतो खायसाठी. मी जास्त बाहेरून सुद्धा आणत नाही आणि दक्षूला पण आम्ही जेवढं होईल तेवढं हेल्दी त्याला आम्ही खाऊ घालतो आणि हेल्दी राहायचा आम्ही प्रयत्न करतो. तर कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, मला खूप अशा कमेंट येतात की ताई तू नुसती लाईव्ह घेत असते अगं, मग तू घरातले कामं केव्हा करते? मी घरातले कामं जसं मला वेळ भेटतो तशा पद्धतीने करत असते मित्रांनो. तर कसं आहे, मला सकाळी मी 10, 10:30, 11पर्यंत माझ्या घरातले सगळे कामं आवरत असते. त्याच्यानंतर मग मी 11 वाजेला स्वयंपाकाला लागते. आता दक्षला सुट्टी आहे म्हणून, नाहीतर सकाळीच माझा स्वयंपाक होतो 8, 8:30पर्यंत. दक्षला मला टिफिनमध्ये जे द्यायचं असेल तेच मी माझ्यासाठी खाते, कारण की मला त्यांचा टिफिन बनवावं लागत नाही, ते ऑफिसमध्येच खातात. संध्याकाळचं जेवण मी त्यांचं घरी बनवते, ते सकाळी जेवायला नसतात. तर दक्ष आणि माझा आमचा दोघांचा स्वयंपाक असतो सकाळी, म्हणून आता दक्षला सुट्टी आहे म्हणून मी 11, 11:30 वाजेपर्यंत माझा स्वयंपाक करत असते. आणि त्याच्यानंतर मग मी जेवण वगैरे झालं की त्याच्यानंतर मग मी 1 वाजेला म्हणजे 1-1:30 वाजेला माझा ब्लॉग जे टाकायचे असतील ते टाकते मी. त्याच्यानंतर 2 वाजेपर्यंत मी लाईव्ह घेते, शॉर्ट्स अपलोड करते यूट्यूबला, इंस्टाग्रामला. असं माझा एक टाईम आहे मित्रांनो, जो मी फिक्स केलेला आहे. माझ्या टाईमाप्रमाणे मी सगळे कामं व्यवस्थित करत असते. आणि हो, एखादी वेळेस जर लेडीजचे प्रॉब्लेम तुम्हाला आहे माहिती आहेत, काही दुखत वगैरे असेल, आजारी वगैरे होत असेल तर मग मी नाही घेत लाईव्ह, नाही घेत जास्त मी लाईव्ह. आता दक्षला सुट्ट्या आहेत आणि मला असं वाटतं की जेवढं आपल्यावर शक्य होईल तेवढं मी लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करत आहे.
जोपर्यंत तोपर्यंत माझा चॅनल मॉनिटाईज होऊन जायला पाहिजे ह्या एक महिन्यामध्ये, म्हणून माझा प्रयत्न चालू आहे मित्रांनो, बाकी दुसरं काहीही नाही. आणि हे बघा, कपडे माझे सगळे आवरले गेलेले होते, कपडे धुतले गेलेले होते. आता मी कपडे सुकवायला टाकत आहे खिडकीमध्ये, कारण की तिकडच्या साईडला ऊन येत नाही, या खिडकीमध्ये छान ऊन येतं. सकाळी तर 2 वाजेपर्यंत ऊन असतं या खिडकीमध्ये, तोपर्यंत कपडे सुकतात, कारण की वॉशिंग मशीनचे कपडे जे आहे धुतलेले त्यांना सुकायला जास्त वेळ लागत नाही. तर इथं मी कपडे सुकवायला टाकलेले आहे ना. भाजी काय बनवू, काय बनवू, काय बनवू तोच विचार करत होते. 2 जणांना पण भाजी बनवावंच लागते, 4 जणांना पण भाजी बनवावंच लागते. तर मग मी विचार केला की मग मी आजीच्या दुकानावर गेले आणि मी शेव घेऊन आले. विचार केला की चला आज शेवची भाजी बनवू म्हणून. तर आज मी जेवणात शेवची भाजी, लिंबू, पापड आणि चपाती आहेत जेवणामध्ये. तर बघा मित्रांनो, आज माझा हा मेनू होता आणि आम्ही हेल्दी टेस्टी अशाच खात असतो. दक्षला पण त्याच्या हातानेच मी खायची सवय लावली आहे, तो त्याच्या हाताने खातो, मी माझ्या हाताने खाते. ताट रेडी केलेलं होतं, मस्त सगळं आवरलं गेलेलं आहे. आता मी जेवणाला बसणार आहे. तर या मित्रांनो तुम्ही पण जेवायला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, खूप जणांना असा प्रश्न आहे की ताई तू तुझं लाईव्ह नेमकं केव्हा घेते? तर माझं लाईव्ह दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत असतं आणि रात्री 9 ते कधी कधी म्हणजे जेवढे पब्लिक असते त्याच्यावर डिपेंड असतं, 9 ते 10:30 घेते. पण जास्त पब्लिक असली लोकं म्हणतात थांबा ताई, थांबा ताई, तर मी 11 वाजेपर्यंत लाईव्ह लास्ट घेते. तर बघा इथं दक्षूने सांगत होता की भाजी खूप छान अशी झालेली आहे. तो पण खूप एन्जॉय करतो, त्याला पण ब्लॉगिंग करायला खूप आवडतं मित्रांनो. आणि इथं आता मस्त आम्ही जेवण करत आहोत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, thanks for watching, bye.